Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जिल्ह्यात एकोणीस ते चोवीस डिसेंबर या कालावधीमध्ये सुशासन सप्ताह आयोजित केला आहे. या अनुषंगानं शासकीय विभागांनी आणि अधीनस्थ सर्व कार्यालयांनी त्यांच्याकडे येणाऱ्या नागरिकांच्या तक्रारी आणि पोर्टलवरच्या तक्रारींचा निपटारा करावा. सर्व शासकीय योजनांचा लाभ पात्र लाभार्थ्यांपर्यंत अत्यंत गतिमान पद्धतीने पोहोचवावा, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलंय. देशाचे माजी प्रधानमंत्री स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त पंचवीस डिसेंबर हा दिन सुशासन दिन म्हणून साजरा केला जातो. सामान्य प्रशासन विभागाच्या सूचनेनुसार एकोणीस ते चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत जिल्हास्तरावर हा दिवस साजरा करण्यात येणार आहे. यावेळी मार्गदर्शन करत असताना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद बोलत होते. ते पुढे म्हणाले, शासनानं सर्वसामान्य नागरिकांना कार्यालयात न येता त्यांच्या तक्रारी त्यांना योग्य पद्धतीनं करता येतील आणि याचा वेळीच निपटारा होऊन सरकारचं पोर्टल यासाठी सुरू करण्यात आलेलं आहे. प्रशासनातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपलं सरकार पोर्टलवर असलेल्या सर्व तक्रारींची अत्यंत गांभीर्यपूर्वक दखल घेऊन सर्वसामान्यांना न्याय मिळवून द्यावा, असं आवाहन केलं. प्रत्येक तहसील कार्यालयामार्फत एक क्यू आर कोड करावा. प्रत्येक गावामध्ये हा क्यू आर कोड पोहोचेल याची काळजी घ्यावी. हा क्यू आर कोड स्कॅन करून नागरिकांनी ज्यांच्या काही तक्रारी असतील त्या या माध्यमातून सादर कराव्यात. निपटारा याचा तालुकास्तरीय प्रशासकीय यंत्रणेनं त्वरित करण्याची कारवाई घेण्यात येईल. प्रत्येक जिल्ह्यातील नागरिकांपर्यंत याचा लाभ मिळतोय की नाही याची खात्री एका एजन्सीच्या माध्यमातून दररोज एक ते दोन हजार नागरिकांना फोन करून मिळवण्यात यावी, असंही त्यांनी सांगितलं. अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी सुशासनाचं महत्त्व सांगून त्यांनी वेळेतच त्यांच्या तक्रारींचा निपटारा करून घेण्याची दक्षता आणि सूचना दिली. जिल्हास्तरीय सुशासन संस्था कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक ॲडव्होकेट धायतिडक यांनी महसूल प्रशासनातील दिवाणी आणि महसूल कायद्याचं महत्त्व सांगून अत्यंत बारकाईनं सर्व माहिती दिली. यावेळी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक उत्कृष्ट काम केल्याबद्दल प्रातिनिधिक स्वरूपात सर्व अधिकाऱ्यांना सन्मानपत्र देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. प्रारंभी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार आणि सुशासन सप्ताह निमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमांची माहिती दिली. या कार्यक्रमाचं महत्त्व सांगण्यात आलं. या कार्यक्रमास उपस्थित सर्वांचे आभार तहसीलदार श्रीकांत पाटील यांनी मानले.